हॅलो एव्हरीवन, तर कसे आहात सगळे? Deepas Tasty Delights तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज मी दोडक्यापासून एक अगदी चमचमीत अशी रेसिपी बनवणार आहे. तर भात भाकरी चपातीसोबत आपण खाऊ शकतो अशी साधी सिंपल कमीत कमी साहित्यामध्ये तयार होणारी रेसिपी आहे. तर आपल्या रेसिपीला सुरुवात करूयात. त्यासाठी मी गॅसवर एक कढई गरम करत ठेवली, त्यामध्ये घातलेलं आहे तेल. तर मी मोठे 2 चमचे तेल घातले. त्यानंतर घातलेलं आहे मोहरी आणि जिरं. तर पाव चमचा मोहरी, पाव चमचा जिरं आणि थोडंसं हिंग घातलं आहे. ते सगळं छान असं तडतडलं की नंतर त्यामध्ये घातलेला आहे बारीक चिरलेला कांदा. तर कांदे मी मोठ्या साईजचे 2 कांदे अगदी बारीक असे चिरून घेतलेले आहेत. तर आपल्याला तेलावर कांदा अगदी गोल्डन ब्राऊन होईपर्यंत परतवून घ्यायचा आहे. तर तेल छान असं कडकडीत गरम झालेलं होतं, त्यामुळं आपल्या कांद्याचा कलर लगेच बदलायला लागलेला आहे. तर आता मी तो कांदा परतवून घेतला आहे. त्यानंतर हे जे वाटण आहे तर ते लसूण, खोबरं आणि कोथिंबीर हे जाडसर असं कुटलेलं आहे. तर ते वाटण आपण तेलामध्ये घालून घेणार आहोत आणि ते 1 मिनिटभर आपण परतवून घेणार आहोत. तर आता तेल छान सुटायला लागले. त्यानंतर घालूयात आपण टोमॅटो. तर हा अगदी मोठ्या साईजचा एक टोमॅटो आहे, तो बारीक चिरून घेतलेला आहे. तर आता त्याला तेल सुटेपर्यंत आपण परतवून घेणार आहोत. तर आता टोमॅटो परतवून झाला आहे. त्यानंतर घालूयात आपण पाव चमचा हळद. त्यानंतर कांदा लसूण मसाला, तर 1.5 चमचा मी कांदा लसूण मसाला घातला आहे. आणि त्यानंतर घालणार आहे अर्धा चमचा धना जिरा पूड. आणि आता हे सगळं मसाल्यासोबत आपल्याला छान असं परतवून घ्यायचं आहे. आणि आपली चटणी वगैरे छान अशी परतवून झाली की नंतर आपण त्यामध्ये घालणार आहोत मॅगी मसाला. तर एक पॅकेट छोटंसं मी मॅगी मसाला घातला आहे, त्यांना आपल्या भाजीला छान चटपटीत अशी टेस्ट येणार आहे. तर आपण मसालाही परतवून घेणार आहोत. आणि आता हे सगळे मसाले परतवून झाले तर बघू शकता तेल छान सुटायला लागले. त्यानंतर घालणार आहोत दोडक्याच्या फोडी. तर मी अर्धा किलो दोडका त्याच्या शिरा काढून असे स्लाइसमध्ये कट करून घेतला आहे. तर तो दोडका पण घालून घेतला आहे. त्यानंतर चवीनुसार मीठ घातलं आहे आणि आता हे छान असं आपल्याला मसाल्यासोबत दोडक्याच्या फोडी परतवून घ्यायच्या आहेत. तर आता बघू शकता तुम्ही दोडक्याच्या फोडींना छान असा सगळा मसाला लागलेला आहे आणि मसालाही परतवून झालेला आहे. तर आपल्या या मसाल्याला कलरही छान आला आहे. तर त्यानंतर घालूयात आता आपण पाणी. तर एक ग्लास पाणी मी घातलेलं आहे आणि आता ते सगळं ढवळून एकजीव करून घेणार आहोत. आणि आता त्यावर झाकण ठेवून बारीक गॅसवर आपल्याला दोडका शिजेपर्यंत आपल्याला ही भाजी शिजवून घ्यायची आहे. तर मी आता त्याच्यावर झाकण ठेवलं आहे आणि गॅसची फ्लेम अगदी लो टू मीडियम ठेवलेली आहे. आणि एक 12 ते 13 मिनटं मी ही भाजी अशीच बारीक गॅसवर शिजवून घेतले.
तर बघू शकता त्यातलं पाणी बऱ्यापैकी आटलेलं आहे, थोडीशी ग्रेव्ही राहिलेली आहे आणि आपला दोडकाही तुम्ही बघू शकता शिजून रेडी झालेला आहे. तर आता आपण त्यामध्ये घालणार आहोत वरून कोथिंबीर. आपण वाटणामध्ये पण भरपूर कोथिंबीर घातलेली होती, पण कोथिंबीरीनं कशी भाजीला टेस्ट छान येते. तर मी आता वरूनही भरपूर कोथिंबीर घातले आणि परत एकदा भाजी छान एकजीव करून आपण ती प्लेटमध्ये काढून घेणार आहोत. तर जास्त काही मसाला न वापरता अगदी मोजक्या साहित्यात आणि एकदम टेस्टी अशी बघूनच आपल्याला खावीशी वाटेल इतकी छान अशी आपली ही दोडक्याची रस्सा भाजी रेडी झालेली आहे. तर मी बनवलेली ही दोडक्याची भाजी तुम्हाला कशी वाटली ते मला नक्की सांगा. तसेच आपल्या चॅनलला कनेक्टेड राहा. चॅनलवरच्या रेसिपीज जर तुम्हाला आवडत असतील तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग असंच भेटूया पुढे अशाच एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत बाय बाय. Thank you.